nitin gadkari आज केंद्रीय मंत्रिमंडळातील एक महत्त्वाचा घटक आहे. एक शांत, अभ्यासू आणि उत्कृष्ट राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध असणारे गडकरीजी यांचं नाव कधीही कुठल्या वादात पुढं आल्याचं सहसा दिसत नाही. विविध पक्षांमधील राजकारण्यांशी वैचारिक मतभेद असले तरी कुणाशी कधी वैयक्तिक पातळीवर वादंग झालेत त्यात nitin gadkari यांच्या नावाचा समावेश आहे असं कधी सहसा घडत नाही. देशाच्या राजकारणात महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये आपसुकच nitin gadkari यांचं नाव घेतलं जातं. याला कारणही तसंच आहे, ते म्हणजे त्यांनी सातत्यानं केलेली उत्तम कामं. काही वर्षातच भारतातील रस्ते अमेरिका आणि युरोपमधील रस्त्यांसारखे दिसू लागतील असं वक्तव्य मध्यंतरी nitin gadkari यांनी केलं होतं. त्यावेळीसुद्धा त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. आपल्या कामातून आपली छाप पाडणारे गडकरी बोलण्याच्या बाबतीत मात्र अत्यंत शांत स्वभावाचे आहेत. जन्म नागपूरमधला असला तरी नागपुरी खाक्या दाखवणं हा त्यांचा स्वभाव नाही असं म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही. मग असं काय घडलं की चक्क nitin gadkari big B Amitabh Bachchan यांना नाटक मत कर, रख फोन नीचे असं म्हणाले? ही गोष्ट आहे 90च्या दशकातील. तेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रात अस्तित्वात होतं. nitin gadkari Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री होते. त्यांच्या या कार्यकाळात मुंबई पुणे एक्सप्रेसवेसह 55 प्रशस्त उड्डाणपुलांची निर्मिती करण्यात आली. अमिताभ बच्चन यांनी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास केला त्यावेळी ते फारच समाधानी झाले. या कामाचं कौतुक करण्यासाठी त्यांनी nitin gadkari यांना फोन करण्याचं ठरवलं. गडकरी त्यांच्या कामात व्यस्त असताना अचानक त्यांना फोन आला. फोन उचलल्यावर त्यांनी कोण बोल रहा है असा प्रश्न केला. समोरून अमिताभ बच्चन असं नाव ऐकून मात्र ते वैतागले. नाटक मत कर, रख फोन नीचे असं म्हणत त्यांनी फोन बंद केला. गडकरी यांचा असा समज झाला होता की कुणीतरी गंमत करण्यासाठी त्यांना फोन केलाय. अमिताभ बच्चन यांचे मोठे चाहते असणाऱ्या nitin gadkari यांना हे अपेक्षितच नव्हतं की त्यांना खुद्द बिग बी यांचा फोन येईल. अमिताभ यांना मात्र गडकरीजींचं कौतुक करायचं होतं. मुंबई पुणे एक्सप्रेसवेमधील त्यांच्या प्रवासाचा त्यांना अनुभव कथन करायचा होता. अमिताभ बच्चन यांनी पुन्हा एकदा त्यांना फोन लावला. यावेळी त्यांनी फोनच्या सुरुवातीलाच आपण खरोखरच अमिताभ बोलत असल्याचं गडकरी यांना सांगितलं. पुन्हा फोन आल्यानंतर nitin gadkari यांनी सर्वप्रथम अमिताभ यांची माफी मागितली. कुणीतरी मस्करी करत असल्याचं वाटल्यानं त्यांनी तसे उद्गार काढल्याची कबुली दिली. बिग बी यांचा फोन आलाय म्हटल्यावर त्यांच्या या चाहत्यानं त्यांची तारीफ करण्याची संधी सोडली नाही. त्यांचा आनंद हा चित्रपट 5 वेळा तर दिवार आणि जंजीर हे चित्रपट 3 ते 4 वेळा पाहिले असल्याचं गडकरी यांनी त्यांना सांगितलं. एक चाहता त्यांच्या चित्रपटांची तारीफ करत असताना अमिताभ यांच्या मनात मात्र वेगळ्याच गोष्टींचा आनंद होता.
ते गडकरी यांना म्हणाले की आमचे चित्रपट 5 ते 6 महिने लोकांच्या लक्षात राहतात. एखाद्या चित्रपटाचं संगीतसुद्धा उत्तम जमून आलं असेल तर वर्षभर या चित्रपटाची चर्चा होते. मात्र तुम्ही आज उत्तम एक्सप्रेसवे आणि अनेक उड्डाणपूल बांधले आहेत, त्याचं महत्त्व अधिक आहे. आम्ही मुंबईकर आहोत, तुमचं हे काम आम्ही कधीही विसरू शकणार नाही, असं म्हणत अमिताभ यांनी मोठ्या मानानं nitin gadkari यांचं कौतुक केलं. nitin gadkari यांच्या उत्कृष्ट कामाला अमिताभ बच्चन यांनी दिलेली मोठी पोचपावती म्हणावी लागेल. अशीच चांगली कामगिरी त्यांच्याकडून होत राहो आणि भारतीय रस्ते आणि वाहतूक यांची भरभराट होत राहो अशीच अपेक्षा व्यक्त करूयात. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घडामोडी, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.